सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसंच कौन्सिल हॉल येथील महापौरांच्या कार्यालयात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी अजितकुमार खानसोळे, सुरेश पाटोळे, श्रीमंत जाधव, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, अध्यक्ष शांतीलाल साबळे, लखन गायकवाड, सिद्धू तिमीगार, अशोक खडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भारताचे थोर नेते लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त कौन्सिल हॉल येथील आयुक्त कार्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त टिळक चौक येथील पुतळ्यास सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.